माणूस, माती आणि नाती यांचे बंध उलगडणारा साहित्यिक सहवास असं लक्षवेधी ब्रीदवाक्य घेऊन चिपळूण नजीकच्या धामणवणे या गावामध्ये एक आगळं वेगळं साहित्य संमेलन आयोजित करण्यात आलं होतं. बांधावरचं साहित्य संमेलन. कोकणात बांध म्हणजे भातशेतीसाठी पाण्याचा साठा करणारी माती किंवा दगडाची अगदी छोटीशी भिंत. कोकणात हे बांध शेतीचं संरक्षण करतात, मृदसंधारण करतात आणि पावसाचं पाणी अडवून शेतीसाठी उपयुक्त ठरतात. कोकणच्या डोंगराळ भागात आणि भरपूर पावसात शेतीचे आधारस्तंभ ठरणाऱ्या या बांधावर साहित्यप्रेमींनी एक अनोखा प्रयोग करत साहित्य संमेलनाचं आयोजन केलं आणि त्यांच्या या प्रयोगाचं कौतुक झालं. धामणवणे या गावातील विठ्ठलाई मंदिराजवळील साद मयुराची शिवारात हे बांधावरचं संमेलन रविवारी आठ फेब्रुवारी रोजी दिवसभर आयोजित करण्यात आलं होतं. मंडप, स्टेज आणि खुर्च्यांच्या कृत्रिम वातावरणाला फाटा देऊन निसर्गाच्या कुशीत काजूच्या झाडांच्या सावलीत झालेला हा मराठी साहित्य क्षेत्रातील पहिलाच अभिनव प्रयोग राज्यभरातील रसिकांचं लक्ष वेधून घेणारा आणि कौतुकास पात्र ठरला.
शेतातल्या पिका संग काजी जयावनी गंग, बांधावर भरूया रंग. शेतातल्या पिका संग काजी जयावनी गंग, बांधावर भरूया रंग. मातीचा लोटिया भाली, जमीन वादमडी खाली, नभाची साकली. सातेरीत पूजन नर आशीर्वाद देतयावर, सातेरीत पूजन नर आशीर्वाद देतयावर, काळजाची उघडा कवाड, काळजाची उघडा कवाड. शेतातल्या पिका संग काजी छायावनी गंग, बांधावर भरूया रंग.
रविवारी सकाळी शेणानं सारवलेल्या शेताच्या बांधावर दीपप्रज्वलन, सातेरी मातेच्या वारुळाचं पूजन आणि गंगेने भरलेल्या मातीच्या घटाचं पूजन करून संमेलनाचं मान्यवरांनी उद्घाटन केलं. यावेळी पारंपरिक आरज लावून आणि भलरी गाऊन या सोहळ्याला प्रारंभ झाला. या संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक सुहास बारटक्के, उद्घाटक डॉक्टर प्रशांत पटवर्धन, स्वागताध्यक्ष शशिकांत मोदी, आमदार शेखर निकम, सौ स्वप्ना प्रशांत यादव, वृत्तसंपादक विनोद कुलकर्णी, प्रसिद्ध कवी अरुण म्हात्रे आदी मान्यवर तसंच साहित्यप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचे स्वागत आणि सत्कार सुद्धा आगळ्या पद्धतीनं म्हणजेच सन्मानचिन्ह आणि पुस्तकासोबतच ज्यावर भगवान शंकरांनी तपश्चर्या केली ती कोकणच्या मायेची ऊब देणारी, कधीही दूषित न होणारी घोंगडी आणि कायम आठवणीत राहणारे मोरपीस देऊन करण्यात आले.
या संमेलनाच्या आयोजनाबद्दल बोलताना संमेलनाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक संतोष गोंदबरे म्हणाले,
एक छोटीशी संकल्पना मनात रुजली, ती वेगवेगळ्या अंगाने फुलली आणि तिला अनेक आयाम प्राप्त होत गेले आणि आजची ही घटिका जवळ येऊन ठेपलेली आहे. पारंपरिकच्या पलीकडे जाऊन अपारंपा अपारंपरिक पद्धतीने काही करता येतं का म्हणून हा प्रयत्न आहे. आणि मला समाधान याचं आहे की महाराष्ट्रभरातून या प्रयत्नाला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे.
चिपळूणचे आमदार शेखर निकम यांनी या संमेलनाच्या आयोजनाबद्दल कौतुक केलं.
साहित्य हे जपण्यासारखं आहे. तुम्ही आणि आम्ही जपलं तरच पुढे जाणार. आज देखील आपला हे संमेलन आहे तेच मुळी कष्टावर आधारितल्या ह्याच्यातून साहित्याचा उगम झाल्याचं व्याप्ती सांगणार. शेवटी कष्टाला सन्मान देण्याची प्रथा आणि परंपरा जर आपण ठेवली तर आयुष्यात बऱ्याच गोष्टी साध्य होतात, सहज सहज होऊन जातात.
या संमेलनात काढलेली रांगोळीसुद्धा वेगळी होती. त्यासाठी शेण, गहू, तांदूळ, कारळं, पाने, दगड, माती यांचा वापर करून झाडाच्या सावलीत बांधावर बसलेल्या माणसाचं चित्र असलेल्या संमेलनाचा लोगो रांगोळीच्या रूपानं काढण्यात आला. त्याशिवाय जुन्यासोबत नव्याचा बंध जुळवत युवा वर्गाला आकर्षित करण्यासाठी बोगनवेलीचा, अबदागीरचा आणि संमेलनाचा लोगो असलेल्या ठिकाणी तीन सेल्फी पॉईंटसुद्धा करण्यात आले होते. या संमेलनात भाषण करताना उद्घाटक डॉक्टर प्रशांत पटवर्धन म्हणाले,
चिपळूणची भूमी ही पुराची वेदना जाणते, पावसाचा आवेग ओळखते आणि यातून पुन्हा उभं राहून नवीन नवीन स्वप्न बघते. साहित्य हे समाजाच्या जगण्याचं प्रतिबिंब आहे असं आपण नेहमी म्हणतो. कोकणातील अनेक साहित्यिकांनी आपल्या कविता, कथा, कादंबऱ्यांमधून कोकणचा निसर्ग मांडला, कोकणच्या माणसांचं दुःख मांडलं. पण मला असं वाटतंय आता कोकण बदलतोय. कोकण बदलतोय कारण चिपळूणचा पूर, पुरात वाहून गेलेली घरं, उद्ध्वस्त झालेली बाजारपेठ, कोकणचं बदलतं राहणीमान, पर्यटनामुळे आणि औद्योगिकरणामुळे बदललेली गावं, आलेले ताणतणाव, अमराठी आक्रमणामुळे ढासळत चाललेली मराठी भाषा आणि आपली संस्कृती, शहराकडे गेलेला आणि विस्थापित झालेला कोकणी माणूस, परराज्यातून आलेले आंबा काजूच्या बागेत काम करणारे कर्मचारी, हे आत्ताच्या कोकणचं वास्तव आहे. आणि हे वास्तव आत्ताच्या साहित्यात उमटायला हवं अशी एक वाचक म्हणून माझी अपेक्षा आहे.
त्यामुळे आजच्या बांधावरच्या संमेलनात या वेदनेकडे कुठेतरी पाहिलं जाईल आणि त्यातून अनेक कथा, कविता आणि कादंबऱ्या निर्माण होतील असा मला विश्वास वाटतो. मला असं वाटतं की आत्ताची नवीन गरज लक्षात घेऊन यामध्ये काही बदल करण्याची गरज आहे का? मला असं वाटतं सर्वच संस्थांनी एकत्रितपणे आपल्या सर्वच कार्यक्रमांचा एकदा आढावा घेतला पाहिजे, सिंहावलोकन केलं पाहिजे आणि यामध्ये बदल केला पाहिजे. मी अशासाठी म्हणतोय की आज तीस सेकंदाचं रीळ बघण्याची नवी पिढी आहे. एक काळ पाच अंकी नाटक होतं, ते दोन अंकी नाटकापर्यंत खाली आलं. या बदलत्या परिस्थितीमध्ये या सर्वच कार्यक्रमांचं कुठेतरी सिंहावलोकन झालं पाहिजे आणि नव्याने याची मांडणी केली पाहिजे. आणि हे काम साहित्यिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रातल्या सर्व संस्थांनी एकत्रितपणे केलं पाहिजे असं मला वाटतं. रसिक प्रेक्षकांबद्दल आपण नेहमीच बोलतो. आपले चिपळूणचे रसिक फार दर्जी आहेत, चांगला प्रतिसाद देतात, प्रत्येक कार्यक्रम उचलून धरतात. आजचा प्रतिसाद आपण बघतोय, इतक्या लांब, इतक्या मोठ्या संख्येने लोक इथं बसायची सुविधा नसताना बांधावर बसायचंय हे माहीत असून इथं आले आहेत. मला वाटतं ही कौतुकाची गोष्ट आहे. मित्रांनो, भाषा बदलते. मगाशी मॅडमनी सांगितलं, इंग्रजी शब्द मोठ्या प्रमाणावर येत आहेत, तंत्रज्ञानातले शब्द वेगळे येत आहेत, राजकारणातले अनेक शब्द येतात. मी उदाहरणं देत नाही, पण असे बदलते शब्द आहेत. आता ही बदलणारी भाषा माझ्या पिढीची भाषा नाहीये, पण म्हणून ही भाषा चुकीची आहे का? तर नाही. ती भाषा चुकीची आहे असं म्हणण्या इतके आपण दुरावलेलो नाही. ही भाषा सुद्धा आपल्याला समजून घ्यावी लागेल आणि गरजेप्रमाणे ती आत्मसात करावी लागेल, कारण ती भाषा बदलती आहे म्हणजे भाषा जिवंत आहे, ते जिवंत असल्याचं लक्षण आहे. मग आजचे तरुण जी भाषा वापरतायत ती थोडी घाईची आहे, थोडीशी तुटक आहे, पण ती जिवंत आहे, कारण ती भाषा रस्त्यावर घडते, कॉलेजात घडते आणि मोबाईलच्या स्क्रीनवर घडते आहे. त्यामुळे या जिवंत भाषेचं आपण स्वागत केलं पाहिजे आणि गरजेप्रमाणे आपण त्याला समावेश समाविष्ट करून घेतलं पाहिजे.
संमेलनाचे अध्यक्ष सुहास बारटक्के म्हणाले,
माणूस हा शेवटी या आजूबाजूच्या निसर्गाशी जोडलेला आहे. यातून आपली निर्मिती आहे आणि त्यातूनच आपल्याला आप सगळं आपलं जोडून घेणं आहे, आपलं जगणं आहे. आणि म्हणूनच माणूस ही अशी व्यक्ती आहे की त्याच्या मनामध्ये सूरताल आहे, काव्य आहे, प्रतिभेचा एक तरल आविष्कार आहे, नातेसंबंध आहेत आणि या सभोवारच्या परिस्थितीशी जोडून घेणं त्याचं आहे, त्याचं जगणं आहे. आणि म्हणूनच कवी, लेखक आणि साहित्यप्रेमी यांना निसर्गापासून दूर करताच येत नाही. त्यांना कृत्रिम जीवन नकोच असतं, कारण साहित्य हेच एका अकृत्रिम जीवनातून उमटणारा एक सशक्त असा हुंकार आहे. आणि म्हणून ठामपणे म्हणता येतं की माणसाच्या जैविक अस्तित्वापेक्षा माणसाचं सामाजिक आणि सांस्कृतिक अस्तित्व हे जास्त महत्त्वाचं आहे.
या आगळ्या साहित्य संमेलनाचं आयोजन महाराष्ट्र साहित्य परिषद चिपळूण शाखातर्फे आणि कोकण मराठी साहित्य परिषद आणि साहित्य भारती यांच्या सहकार्यातून करण्यात आलं होतं. संमेलनाच्या यशस्वीतेसाठी कार्याध्यक्ष प्राध्यापक संतोष गोंदबरे, प्रमुख कार्यवाह धीरज वाटेकर, आयोजक अरुण इंगवले आणि संयोजन समितीचे सर्व सदस्य यांनी अहोरात्र परिश्रम घेतले. या संमेलनात कविता, तंत्र आणि मंत्र या विषयावर ज्येष्ठ अभ्यासक विजय जोशी यांचं काव्यविवेचन, सुरेश देशपांडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सत्रात संगमेश्वरी, तिलोरी, कोकणी आणि खारवी या बोलीभाषेतील कथांचं सादरीकरण, शेतीची गाणी, मातीशी नातं सांगणाऱ्या लोकगीतांचं सादरीकरण, संमेलनाध्यक्ष प्राध्यापक सुहास बारटक्के यांची मुलाखत अशी साहित्य पर्वणी होती. विशेष म्हणजे संमेलनाला येणाऱ्या साहित्यिक आणि साहित्यप्रेमींना चहापानासोबतच अस्सल ग्रामीण कोकणी पद्धतीच्या शाकाहारी मोंगा पोपटीचा आस्वाद घेता आला. या संमेलनाबद्दल आयोजक अरुण इंगवले म्हणाले, धामणवणे येथे पार पडलेलं हे साहित्य संमेलन केवळ साहित्यापुरतं मर्यादित न राहता लोककला, निसर्ग आणि पर्यावरणासारख्या विषयांना कवेत घेणारं ठरलं. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखेचे कार्याध्यक्ष आणि संयोजन समिती सदस्य धीरज वाटेकर म्हणाले, कोकणची निसर्गसंपदा, भातशेती आणि पारंपरिक जीवनशैलीचं प्रतिबिंब कोकणी साहित्यात उमटलेलं आहे. मात्र बदलत्या काळानुसार ग्रामीण भागातील लोकसंख्या घटत असताना आपल्या मातीशी असलेली ही नाळ टिकवून ठेवण्यासाठी चिपळूणमध्ये बांधावरचं संमेलन हा अभिनव प्रयोग राबवला गेला. संपूर्ण संमेलन घरगुती आणि पारंपरिक वातावरणात पार पडलंच, परंतु साहित्यात प्रयोग करायचे आणि प्रयोगातून नवं साहित्य आणि नवं साहित्यिक घडवण्याची कोकणाची जी परंपरा आहे ती परंपरा या संमेलनानं जपली असंच म्हणावं लागेल.